PCOSचं डायग्नोसिस झाल्यावर आम्ही तुम्हाला गोड खाऊ नका, बेकरी प्रॉडक्ट खाऊ नका याचा सल्ला देतो आणि मग तुम्हाला आमचा खूप राग येतो की मॅडमनी असं का सांगितलं आहे. काय असतं, बेकरी प्रॉडक्ट्समध्ये रिफाईंड शुगर्स असतात, मैदा असतो, डालडा असतो. या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, आपला Insulin Resistance वाढण्याची शक्यता असते. शुगर, गोड पदार्थ, अगदी गूळ का असेना, या सगळ्यामुळे आपला Insulin Resistance वाढतो आणि ऑलरेडी PCOSमध्ये आपला Insulin Resistance वाढलेला असतो. त्यामुळे होतं काय, हॉर्मोन्स अगदीच बिघडतात, त्यांचा इम्बॅलन्स होतो, पिरियड इरेग्युलर येतात, ओव्ह्युलेशन नीट होत नाही. ओव्ह्युलेशन जर झालं नाही तर आपले पिरियड्स पण येत नाहीत आणि कन्सीव्ह पण होत नाही. त्यामुळे कन्सेप्शनमध्ये बेबी राहण्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे स्ट्रिक्टली आपण हे हायली प्रोसेस्ड फूड जे बेकरी प्रॉडक्ट्समध्ये असतं, त्याचबरोबर गोड पदार्थ हे खायचे नाहीत. अगदीच जर गोडचं क्रेविंग झालं तर घरी बनवलेले खजूरपासूनचे पदार्थ किंवा आपण नाचणीचे लाडू अशा टाईपचे पदार्थ खाऊ शकतो.